आता आपण कोणता फाइंड फॉर्म्युला फाइंड करतो? TRIM. तर TRIM फॉर्म्युला काय करतो, मध्ये समजा असे नावामध्ये स्पेस वगैरे दिली असेल, एक्स्ट्रा स्पेस, तर एक्स्ट्रा स्पेस डिलीट करून पूर्ण टोटल नाव प्रॉपर दाखवणार. समजतंय? सपोज इथे मी नाव लिहिलं, बरं, असे अलग अलग गॅप वगैरे दिला आपण, जास्त खूप गॅप दिलाय, तर हे सर्व आपल्याला नॉर्मल रिमूव्ह करायचं आहे. त्याच्याऐवजी काय लिहायचं आपल्याला, प्रॉपर नाव पाहिजे असेल इथे, बरोबर. तर काय लिहिणार, इक्वल टू TRIM येणार. सर्व सोपी आयडिया. काय लिहिणार आहे, फंक्शनचं नाव लिहायचं, equal to trim, bracket open करायचं आहे. तर कोणत्या फंक्शनच्या ऐवजी नाव पाहिजे आपल्याला, तर हे नाव डिलीट करून आपल्याला प्रॉपर नाव पाहिजे, बरोबर आहे. मग इथून नाव डिलीट केलं इथून, बरोबर आहे. इथे सेलवरती क्लिक केलं आणि इंटर बटन दाबायचं, फक्त ब्रॅकेट क्लोज करून इंटर बटन दाबायचं आहे. बघा दाखवते प्रॉपर नाव, समजतंय? कळालं? मध्ये बघा सर्व स्पेस होती निघून गेली ना, मधली स्पेस, कळालं? बघा मध्ये एक्स्ट्रा स्पेस होती निघून गेली, प्रॉपर नाव आलं तिथे. समजतं एवढं? कोणता फॉर्म्युला यूज केला आपण? TRIM. कसा करणार, इक्वल टू एक तर इथून घेऊ शकतो किंवा फॉर्म्युलामधून घेऊ शकतो. इक्वल टू TRIM, नंतर या टेक्स्टवरती क्लिक करायचे फक्त, आणि नंतर इंटर बटन दाबतोय. बघा आले इथून, कळालं? मधली एक्स्ट्रा स्पेस निघून गेली. कळालं कसा TRIM फॉर्म्युला यूज करतोय? बघा आता आपण TRIM फॉर्म्युलाने काय केलं, असं समजा नाव यूज केलंय, मधला स्पेस निघून गेला ना सर्व. आता आपल्याला नावाच्या ऐवजी दुसरं नाव पाहिजे इथून. आता इथून ड्रॅग केलं तरी चालू शकतंय. समजा आता प्रसाद मोरेच्या ऐवजी समजा प्रसाद सावंत लिहायचं असेल तर त्याला रिप्लेस बोलतो आपण. मग रिप्लेस फॉर्म्युला कसा करणार, एका नावाच्या ऐवजी दुसरं नाव पाहिजे ना, मग काय करणार, इथून इक्वल टू रिप्लेस, समजा ना, इक्वल टू रिप्लेस, स्पेलिंग बरोबर लिहायचे आहे. नंतर ओल्ड टेक्स्ट, ओल्ड टेक्स्ट म्हणजे काय, आपल्याला prasad more नाव चेंज करायचं, मग ओल्ड टेक्स्टवरती क्लिक केलं इथून, बरोबर, ही सेल घेतली. नंतर स्टार्ट नंबर, इथून पहिला कॉमा देतोय. आता स्टार्ट नंबर याचा अर्थ काय की कितव्या अल्फाबेटपासून आपल्याला चेंजेस करायचं आहे, तर आपल्याला सरनेम चेंज करायचं आहे. समजा मोरेच्या ऐवजी दुसरं नाव लिहायचं आहे, मग सरनेम कितव्या अल्फाबेटला चालू होत आहे, तर इथून सहा सात आणखी आठवा अल्फाबेट चेंज करायचं आहे, बरोबर, आठपासून चेंज करायचं आहे. मग स्टार्ट नंबर काय येणार, आठ अल्फाबेटपासून चेंज करायचं आपल्याला, बरोबर. नंतर कॉमा द्यायचा आहे. मग तो विचारणार किती कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, तर किती कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, बरोबर ना. आपल्याला किती कॅरेक्टर पाहिजे इथून, सिक्स कॅरेक्टर पाहिजे, बरोबर. सावंत आणायचं ना, किती कॅरेक्टर पाहिजे, सिक्स कॅरेक्टर समजा पाहिजेत, बरोबर ना. आपण इथून किती कॅरेक्टर चेंजेस करायचे लिहू शकतो इथून, बरोबर ना. समजा इथून चार नावं चेंज करायचे, पाच नावं चेंज करायचे, ते लिहू शकतो इथून. समजा किती नाव घेतोय, फोर नाव घेतोय समजा, है ना. किती कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, मोरे शेवटचे चेंज करायचे ना, फोर नावं चेंज करायचे आहेत. आणखी नंबर ऑफ न्यू टेक्स्ट, म्हणजे त्याच्याऐवजी काय आलं पाहिजे, तर आपण नाव लिहायचं इथून. एक तर सेपरेट टेक्स्ट क्लिक करा, बरोबर ना, सेपरेट नाव लिहून ठेवा किंवा इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं आहे. काय लिहू शकतो आपण, सावंत लिहिलं इथून. हॅलो, नंतर ब्रॅकेट क्लोज करतो इथून आणि नंतर इंटर बटन दाबतोय. बघा आलं इथून, बरोबर ना. म्हणजे prasad more जे शेवटचे जे चार अल्फाबेट होते कुठपासून, आठ नंबरपासून, तर शेवटचे चार नंबर चेंज करून काय केलं आपण, त्याच्यावरती सावंत दिलाय. समजतंय? जमेल करायला? बघा एकदा पुन्हा काय केलं होतं, इक्वल टू रिप्लेस. पहिलं ओल्ड टेक्स्टमध्ये काय घेणार, पहिलं नाव घेणार, कोणतं नाव चेंज करायचं आहे, नंतर कॉमा द्यायचा आहे. मग तो विचारतो नंबर ऑफ कॅरेक्टर, किती कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, तर आठ अल्फाबेट चेंज करायचे आहेत, बरोबर ना. म्हणजे आठ नंबरपासून चेंज करायचे, कारण प्रसादला सहा नंबर आहेत, मध्ये एक स्पेस आहे आणि एम कुठे झालो तर आठ अल्फाबेटपासून. कॉमा, आता किती कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, तर शेवटचे चार कॅरेक्टर चेंज करायचे आहेत, तर फोर कॅरेक्टर लिहितो आपण. आणखी त्याच्याऐवजी काय आलं पाहिजे, तर न्यू टेक्स्टमध्ये इथे एकतर सेलमध्ये लिहून क्लिक करू शकतो किंवा इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहितोय, नंतर इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करतोय आणि नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय. समजतंय? जमेल असं करायला? समजतंय?